अंबरनाथ पालिकेची सार्वत्रिक निवडणूक तोंडावर आली असून यंदा नगराध्यक्ष थेट जनतेतून निवडला जाणार आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या आरक्षणांमध्ये अंबरनाथ पालिकेचं नगराध्यक्षपद हे महिला ओपन प्रवर्गासाठी राखीव आहे. त्यामुळं एकीकडे दिग्गजांचं स्वप्न भंगलं असलं तरी शिवसेनेत मात्र इच्छुक म्हणून अनेक महिला लोकप्रतिनिधी समोर येऊ लागले आहेत. यापैकी काहींची सोशल मीडियावरही जोरदार चर्चा आहे, तर काही जणांनी वरिष्ठांसमोर आपली इच्छा बोलून दाखवल्याची माहिती आहे. शिवसेनेतून सध्या माजी नगराध्यक्षा मनीषा अरविंद वाळेकर यांचं नाव सर्वाधिक चर्चेत आहे. त्यांची नगराध्यक्षा म्हणून कारकीर्द आणि त्यांच्या चेहऱ्याला आणि नावाला अंबरनाथमध्ये असलेली ओळख याच्या जोरावर त्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी सध्या प्रबळ दावेदार आहेत. माजी नगरसेविका वीणा उगले याही इच्छुक असून त्यांचे पती पुरुषोत्तम उगले महाराज यांच्या भाजप नेत्यांशी असलेल्या सलोख्याच्या संबंधांमुळे त्यांना उमेदवारी मिळाल्यास भाजपकडून त्यांना अप्रत्यक्ष मदत होऊ शकते. माजी नगरसेवक सुभाष साळुंके यांच्या पत्नी सुवर्णा साळुंके या देखील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक आहेत. सुभाष साळुंके यांचे वरिष्ठांपासून स्थानिक नेत्यांशी सलोख्याचे संबंध असून त्यामुळे त्यांचा वरिष्ठ पातळीवर विचार केला जाऊ शकतो. नवीन चेहरा द्यायचा विचार झाल्यास माजी नगरसेविका ज्योत्स्ना चंद्रकांत भोईर यांचंही नाव चर्चेत आहे. माजी नगरसेविका अपर्णा कुणाल भोईर या देखील नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असून तरुण आणि उच्चशिक्षित चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जात आहे. या दोघींपैकी कुणाला संधी मिळाल्यास आगरी समाजाला अनेक वर्षांनी नगराध्यक्षपदाची संधी मिळू शकेल. दुसरीकडे वाळेकर कुटुंबातल्याच मीना सुरेश वाळेकर यांचीही सोशल मीडियावर जोरदार चर्चा आहे. त्यांच्याकडे महिला आघाडीच्या उपजिल्हा संघटक पदाची जबाबदारी नुकतीच देण्यात आली असून माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे या देखील पुन्हा एकदा नगराध्यक्षपदासाठी इच्छुक असून त्यांना पुन्हा संधी दिली जाते का हे पाहावं लागेल. या सगळ्यात मनीषा वाळेकर यांचं नाव आघाडीवर असलं तरी एकदा नगराध्यक्षपद मिळालेल्यांना पुन्हा संधी न देण्याचा जर विचार झाला तर सुवर्णा साळुंके, ज्योत्स्ना भोईर, वीणा उगले आणि अपर्णा भोईर या पर्यायांची चर्चा होऊ शकते. त्यामुळे येत्या काळात कुणाला उमेदवारी मिळते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, AB Fast news, Ambernath.